पुणे कोल्हापूर महामार्गाच्या दुरावस्थेमुळं प्रवाशांचा जीव अक्षरशः त्रस्त झालाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर रस्ता जर खड्डेमय किंवा रुंदीकरणामुळं खराब असेल तर टोल आकारणी करता येणार नाही. याच पार्श्वभूमीवर किणी टोल नाक्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी टोल वसुली तत्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. देशात रस्ते बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या योजनेअंतर्गत रस्ते तयार करून वाहतुकीसाठी खुले करण्यात आलेत. मात्र जर या रस्त्यांवर खड्डे पडलेले असतील किंवा रुंदीकरणाचं काम सुरू असेल तर अशा स्थितीत टोल आकारणी करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी किणी टोल नाक्यावर जाऊन टोल वसुली तातडीनं बंद करण्याची मागणी केली आहे. पुणे कोल्हापूर महामार्गाचं रुंदीकरण सुरू असल्यानं रस्ता अतिशय खराब झालाय. खड्डे की रस्ते आणि रस्ते की खड्डे अशी बिकट परिस्थिती निर्माण झाल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. वाहतुकीसाठी लांबच्या लांब रांगा लागत असून पुणे गाठण्यासाठी साधारण सहा ते सात तासांचा कालावधी लागतोय. पावसाळ्यात सर्व्हिस रोडची दुरावस्था तर आणखीनच भीषण झाल्याचं वाहनधारकांचं म्हणणं आहे. वाहनांचं नुकसान, वेळेची नासाडी आणि जीवाला धोका अशा समस्येमुळं वाहनधारकांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं वाहनधारकांना दिलासा मिळालाय. जर टोल वसुली तातडीनं बंद करण्यात आली नाही तर स्वाभिमानी स्टाईलनं टोल नाके बंद करण्याची कारवाई करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिलाय. या आंदोलनावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, सुधीर मगदूम, विक्रम पाटील, अण्णा मगदूम, नितेश कोगनोळे, राजू पाटील, उमेश पाटील, महावीर चौगुले, पिंटू शिरणे यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.